नमस्कार मंडळी, मी सांची, स्वागत आहे आपलं Saanchi Shailesh माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता मी कालच गावी आलेले आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीस मेला माझ्या वडिलांची पंचवीसवी पुण्यतिथी आहे. तर आता उद्याच आहे, म्हणजे आज एकोणतीस तारीख आहे. तर त्याच्यासाठी काही भाजी वगैरे काय घ्यायचे आहे तर ते आम्ही मिठबावच्या बाजारामध्ये चाललेलो आहोत. तर मी आता चाललेले आहे तिकडे, म्हणजे माझे भाऊ दोघे आणि काका येतील आणि आम्ही काही बाजारासाठी जी खरेदी लागणार आहे म्हणजे उद्याच्या कार्यक्रमासाठी ती बाजारामध्ये खरेदी करणार आहोत. तर गेल्या वर्षी मी तुम्हाला तो मिठबावचा बाजार दाखवलेला, तर यावर्षी पण आता बघते म्हणजे कसं काय वेळ मिळतो करायला वगैरे शूटिंग, तर थोडंसं दाखवेन तुम्हाला. आणि आजच्या दिवसभरात काय घडेल ते ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये असेल, तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला.
आणि इकडे चाललेला आहे नाश्ता. मस्त मामी मस्त छान अशा घावणे बनवते. म्हणजे आपला जो कोकणी पद्धतीचा, मालवणी पद्धतीचा जो प्रसिद्ध असा नाश्ता असतो घावणे, ज्याची रेसिपी तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आमच्या मामी नाश्ता बनवत आहेत घावणे आणि मस्त चहा आणि चटणी देखील आहे, तर ते खाणार आणि मी नंतर बाजारात जाणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता थोड्याच वेळात गाडी येईल आपली गावची एस टी लालपरी, तर त्याची वाट बघते मी. आणि माझ्या भावांचा फोन आलेला की गाडी आलेली आहे. आणि इथे पाहते तुम्ही आपली जी एस टी आहे ती आलेली आहे ती.
ए अक्षय बोल चल.
काय बोलू?
तर आम्ही आता इंद्राच्या पुलावर पोहोचलेलो आहोत आणि आता बाजारात चाललेलो आहे मिठबावच्या. आणि माझा भाऊ येते, अक्षय आहे, हर्षल आहे, तिकडे काका आहेत. मग
कोण धाव येत काय? कोण हा?
कोण नाही. आणि इकडे अक्षय काहीतरी बोलतोय, बोल काय बोलायचं तुला.
काय बोल, चाललो आम्ही बाजार आणायला, तुम्ही पण या, मज्जाच मज्जा.
आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आमचे आहे हिंदळे आणि मिठबावला जोडणारा पूल आणि खूप अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य आहे इथे, तुम्ही बघू शकता. मी यापूर्वी देखील तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आम्ही आता बाजारात पोहोचतोय. इकडे तुम्ही बघू शकता बाजाराची सुरुवात झालेली आहे, पोहोचतोय आम्ही आता.
घ्या दुसरे घ्या, मी म्हणतो थंय घ्यायचं ना. चलो चलो.
तर आता इथे आम्ही बाजारात जातोय, बघूया काय काय घ्यायचंय ते.
आणि इकडे तुम्ही पाहाल तर भाजीचे वाटे देखील लावलेले आहेत, वीस रुपयाला एक वाटा अशा भाज्या आहेत इथे.
इकडे आता आम्ही घेतोय बटाटे आणि कोबी वगैरे सगळ्या भाज्या आहेत इथे.
आणि आता अक्षय इकडे कांदे निवडतोय आणि इकडे मिरची पण घेतलेली आहे अर्धा किलो.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे, बघू शकता तुम्ही पूर्ण सगळीकडे थोडा थोडासा बाजार भरलेला आहे.
इथे आम्ही आता सफेद कापड आणि गुंडी असं सगळं घ्यायला आलेलो आहे. हे एक दुकान आहे आणि
हो मालक.
पण तू थांबलीस तरी नशीब रागान नाही गेलं.
इकडे हे सामान घेतलेलं आहे आम्ही या दुकानामध्ये. आणि आता आम्ही ना नाश्ता करायला चाललो आहे. आमचं सामान घेऊन झालेलं आहे बऱ्यापैकी, तर नाश्ता करणार आम्ही. बघूया, आमचं कटवडा घ्यायचा प्लॅन आहे. ए जिलेबीची ऑर्डर दिलं काय? चांगली केसरवाली जिलेबी हा.
हो दिलेली आहे केसरवाली. हॅलो.
किती किलो सांगितलंस?
होय हो.
पाच किलो.
वडा आलेला आहे मस्त एकदम, बघू शकता तुम्ही, मस्त टेम्पटिंग आहे.
देवगडात
आणि सगळ्यांनी कटवडाच घेतलेला आहे.
त्याला तुका सांगितलं होता. तुला काय बोल.
ए कशी कसं आवड कटवडो?
मस्त मस्त, छान आहे, छान आहे कटवडा.
काका काकांच्या दाताक लागत नाहीत पाव.
चांगला चांगला.
चांगला ना. चला आता आम्ही खाऊन घेतो पटापट आणि अजून काय काय सामान घ्यायचंय.
हम्म.
आणि आता आम्ही चहा घेतलेला इथे.
मासे कशा खावी रात खाली जेवण ना चिकन ना.
ते आहेत काजू आणि हे काजूचे मालक आहेत काय?
आम्ही नाही बाबा.
अच्छा राजू.
चल मग.
आणि इकडे सुकी मच्छी पण दिसते. आणि हा आहे आमच्या मिठबावचा मासळी बाजार. म्हणजे यापूर्वी तुम्हाला मी दाखवलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये, परंतु सध्या त्या मार्केटमध्ये काम चालू आहे, त्याच्यामुळे आता इकडे मळ्यामध्ये हा बाजार भरतोय. आणि इकडे कालवा आहेत, ते मस्त दिसतंय एकदम. पंचवीस रुपये एक पेला आहे कालवांचा. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय तर सौंदळे आहेत, पापलेट आहे, कोळंबी, हलवा, बांगडे आणि मांदेली, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत आज बाजारात.
शंभर रुपये वाट आहे आणि एवढे मस्त आहेत भरून. कुठच्या नदीतले ते? अच्छा, तो विजयदुर्गावरून हे दादा आलेले आहेत. इकडे घेतलेले आहे सौंदाळे आणि काय घेतलेले? कोळंबी.
येतोय.
पानं घेतोय आम्ही.
कशी शेकडा कशी?
आता बाजार घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी. काय मागच्या तुला भेटलं काय सगळं?
ओके ओके. जरा हात अक्षय भेटलं तुला?
चांगला भेट.
सगळं भेटलं म्हणतो काय मला ना मासे खूप महाग वाटतात, पण काय करायचं त्याला इलाज नाही.
मासे मार.
चला आता तरी पण आम्ही घेतलेले आहेत. काय काय घेतलं? सौंदाळे, कोळंबी आणि काय घेतलं रे?
बांगडे.
बांगडे नाही घेतले, कोळंबी आणि सौंदाळेच घेतले. आणि हा
चाला तरी काय हो.
आणि काय काय नाही.
तिसऱ्या घेतलेल्या आहेत. तिसऱ्या मसाला बनवायचा आहे आणि एकदम मस्त होते, ताजे ताजे होते, म्हणजे अशी तोंड उघडले नव्हती म्हणून मी घेतले. चला आता जाऊन बनवणार आहे. ते खोबरं भाजते मामी आणि ते
चिकन आहे आणि इकडे हे आहे तिसऱ्या, ते आता शिजत घालायचे.
वरडाक नाव मेल्यानं कसं तरी रोंबाट्यासारख्या बस.
आणि इकडे मामा पान खातायत.
हम्म.
पान म्हणजे त्यांचं फेवरेट आहे. होय ना मामा? जेवण नसलं तरी चालत ना? हा.
भाई तसलाच येतला बुतुरा.
आणि इकडे आलेले आहेत काका, यांना तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि मावशी पण आलेली आहे, ज्यांनी गेल्या वर्षी सोलकडीचा व्हिडिओ बनवलेला. तर ते आता आलेले आहेत तिथे भेटायला आलेत ते.
सगळेजण
आणि काल मामींची जरा तब्येत पण बरी नव्हती, तर त्याच्यामुळे तिला पण बघायला आलेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही सगळे जेवणार आहे. श्रीजीत झोपलेला आहे आणि मामी इकडे जेवण बनवण्यात बिझी आहे. तर आज मस्त तिसऱ्याचा मसाला आहे मामींच्या हातचा, तसेच कोळंबीचं कालवण आहे आणि काय चिकन आणि घावणे आहे स्पेशल. आणि आता इकडे सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे.
काय अकरा वाजता जेवण करणार कधी?
दाखवते जेवण काय काय आहे ते आमच्याकडे मस्त.
पंखा नमस्कार.
या काय म्हणतो?
इथे आहे चिकन
घ्यावा खावा.
नको.
आणि इथे आहे तिसऱ्याचं कालवण, कोळंबीचं सुक्का आहे, राईस आहे आणि इकडे घावणे आहेत आणि इकडे आहे कांदा आणि लिंबू.
भाई कांदो घे त्यांका दी कांदो.
तर आम्ही आता जेवतोय आणि इथे काका पण बसलेले आहेत जेवायला.
तुमका घेऊ.
तर इकडे जेवण झालेलं आहे आणि सगळ्यांची मैफिल बसलेली आहे. ते पानं खायचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि माझ्या सासूबाई एक नंबर पहिलं पानं खाणं.
पोरा येते मेल्यानं तुझ्या भांड्यात
कोणीतरी त्यांची पिशवी लपडून लपून ठेवली होती, ती आता शोधून काढलेली आहे. आणि इकडे बघा तुम्ही पान खाताय.
आता त्या कोणाकडे जाऊ.
मग जेवलास? कसं वाटलं जेवण?
शिवाजी फोन करते काका येलो म्हणून सांगते
छान ना, छान वाटलं.
मग
छान झाला, छान झाला.
मनाक लावून खालास ना चिकन गावचा?
हो हो.
तिका कधीपासून गावचं चिकन खायचं होतं.
शिवाजी सांगते काका मोरयाकडे गेलो पण येलो काय फोन करतो सांगते त्याकडे जीव जाते.
गेल्या वर्षी खाल्ल्यानंतर बोलली काय चांगलं नाही झालं, बरोबर? असंच बोललेलंस ना गेल्या वर्षी? काय बोललं सांगा.
ना कोण बोललेलं?
पण ती काय बोलली गेल्या वर्षी माका चिकन खाल्ल्यासारखं वाटलं नाही.
गावठी गावठी खाऊचा होता.
मग त्या जावच्या दिवशी मारूचा होता पण त्या मग नाही मारू.
ते गावठी गावठी होय.
गावठी होया.
छान गावठी आहे तो.
मग असं अशी पोटात ठेवून जाऊ नको.
नाही तर उगीच पोटात चावत राहा परत जरा.
हो मग खावचं सांगायचं तर सरळ सांगायचं
आणि इकडे पानं खातायत नवरा बायको.
आता पाणी शिक्या मारे बेरे गाव शाळा.
बाबा, बॉयलर आणू नको, गावठी आहे.
मग आम्ही पण का मावशी नाही खात पान.
माझा पाणी पोटात चावत चावत.
चला मामा कसे कसं होतं जेवण?
ते मारा येते घेऊन जा.
चांगलं
हे का तुका
मामा जेवण कसा होता भाऊ?
झालेलं मामीन?
बरा होता.
जेवण चांगलं केलेलं मामीन?
कोणा सांगता?
हिरो कोला.
शै शैल्या
हो शैला सांग.
शैल्याक नाही सांगत आहे, व्हिडिओ बनवते.
सरळ सांगा.
कोण बोल.
छान होता म्हणून सांगा.
शान खायचा छान मग तू म्हण ना.
छान.
<laughs> सगळी बघतली युट्यूब वर.
उघडो घोपडो होत.
आम्ही चाललो मामाच्या गावाला. है ना सोनू?
तर मंडळी, माझं माहेर नारिंग्रामध्ये आहे आणि माझ्या मिस्टरांचं आजोळ आहे गिरावळमध्ये. तर मी आता तिकडे होते आणि आता मी माझ्या माहेरी चालले. फक्त तीन ते चार मिनिटच लागतात तिकडून इकडे यायला रिक्षातून. आणि आता माझी आई येईल सामान वगैरे घ्यायला, ती आलेली आहे इकडे.
मग इलेलं सांगूक नको, इले तर माहेरात सांगू कळूक नको मग कधी. आणि इकडे खळं सारवतायत. इकडे सोनी काकी आहे
सोन्याचं
आणि माझी आई पण सारवते. तर शेणाने सारवतायत खळं अंगण. आणि इकडे राजू काका बसले आहे आणि आते बसले. तर सगळेजण आलेले आहेत मुंबईवरून.
आता थांबा जरा.
अरे मग चप्पल काय
ते मला भेटलं.
हा आणि इथे आमचे काका आलेले आहेत मुंबईवरून. तर काय म्हणायचंय काका तुम्हाला, कसा झाला प्रवास? <laughs> आम्ही आता बनवतोय पाणीपुरी आणि वाटाणे टाकते शिजत. आता थोड्याच वेळात बनणार आहे पाणी. झाली आमची इथे पाणीपुरी तयार झालेली आहे. इथे आहेत पुऱ्या, इथे गोड चटणी आहे, इथे कसलं पाणी तिखट, आणि इथे आहे शेव. कांदा कोण आमच्या घरात खात नाही. हा, आणि इथे रगडा आहे. चांगलं झालं ना रगडा? तर आता आमची पाणीपुरीची पार्टी होणार आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तरी दिलं तरी दिलं.
आणि इकडे माझी मैत्रीण पण आलेली आहे बालवाडीपासून पंधरावीपर्यंत. आणि आता तिचं लग्न झालं, तर लग्नाला मला यायला नाही मिळालं या कार्यक्रमामुळे. तर आता ती आलेली आहे मला भेटायला आणि ती देखील पाणीपुरी खाणार. <laughs>
छोटा चमचा पाहिजे ना भरायला.
आमची आजी आहे. खाल्ली का पाणीपुरी आजी?
हो ग बाय, खाली खाली चांगली छान आहे.
कशी लागली? हा, thank you thank you.
याच्यात हातून चमचा ठेवला पाहिजे होता.
कशात अजून एक आहे चमचा. आणि इकडे पाणीपुरीचा स्टॉल लागलेला आहे आमच्याकडे, सगळेजण खातायत. आणि इकडे श्रद्धा पण आहे. काल तिचा बर्थडे झाला ना, म्हणून आज मी तिच्यासाठी पाणीपुरी बनवलेली आहे स्पेशल. सगळ्यांनी विश करा तिला, बिलेटेड हॅपी बर्थडे. अरे यार, भाऊ पण आहे इथे. खा ना, खाल्ली तू? तो पण खातोय.
तिथून माणूस
ए काका, सांग कशी झाली?
एकदम मस्त झाली आहे.
पक्का माझं मन राखण्यासाठी बोलू नको, खरं सांगते.
नाही नाही नाही, खूपच छान झालेली आहे.
काका विद्याविहारला असते. तर आमच्याकडे सगळे मुंबईचे आलेले आहेत ना, आमचं कुटुंबीय, तर म्हणून पाणीपुरीचा बेत. जेवायला बसलेले. इकडे काकी आहे, तिकडे पण काकीच आहे, इथे सायली आहे वरती बघ, आणि इकडे श्रद्धा आहे.
आहे का?
ये, काय खाताय तुम्ही? काय जेवण आहे आज आपल्याकडे? अच्छा, इथे दिसते काहीतरी.
मच्छी खेकडा
अच्छा, इथे खेकडा आहे आणि इथे मच्छी आणि कोळंबी पण होती ना.
आहे तिकडे.
मग जेवतोय आम्ही आता सगळेजण. जागा छोटीशी आहे ना, सगळे बॅगा भरलेले आहेत इथे मुंबईवाल्यांच्या. <laughs> स्वानंदी बघते मोबाईल. इथे बघ बाळा, हाय बोल, हाय, हॅलो, येस, गोड गोड बाळ. इकडे आमचे बंधुराज जेवतायत. हम्म, मग कसं झालं जेवण?
छान झालं, अतिउत्तम.
आणि काय बोलायचं?
आवडलं मला जेवण.
हा, पटापट जेवा.
झणझणीत जेवण झालं.
आणि म्हणजे कसं आता काम आहे तिकडे, काम करायचं.
अडीच किलो काकी
हा, आणि उद्याच्या जेवणाची तयारी चाललेली इथे आधीपासूनच. नारळ वगैरे हे करतायत, सगळं करतायत.
म्हणजे बरं पडलं.
इथे काका आहेत
फुकट जात नाही बाई, काय नाही खाला नाही तरी परवडत लोकांनी.
आणि इकडे सगळी बसली आहेत.
लोक खाणार.
आजचा दिवस जरा बिझी आहे सगळ्यांचा.
का हो.
आणि इकडे संदीप काका आहेत, संदीप नाना मदत करायला आलेले आहेत. आमच्या घरातलीच आहेत सगळी. आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी आधी तया-, पूर्वतयारी चाललेली आहे.
मावशी काय करते सोडता.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा दिवस असा मस्त मजेत गेलेला आहे. मी दुपारी तिकडे होती माझ्या सासरी आणि आता संध्याकाळी बाहेर इकडे आलेली आहे. तर असा होता आजचा दिवस. तर
यांच्या पहिल्या झगडा दाखव.
आणि आम्ही आता जेवलो वगैरे, म्हणजे मी जेवायचे, बाकीचे जेवले आहेत थोडी थोडी सगळी. आज जरा कसं उद्या कार्यक्रम आहे घरी, त्याच्यामुळे सध्या गडबड आहे सगळ्यांची. आणि घरामध्ये भरपूर सगळी जमली आहेत आमची, आमच्या घरातलीच आहे सगळी. तर मस्त पाणीपुरीचा बेत केलेला. आणि ह्या दोघी सांगतील, माझी वहिनी आणि माझी बहीण आहे श्रद्धा. कशी झालेली पाणीपुरी?
छान होती, मस्त होती.
असं वाटलं ना खाल्ल्यासारखे की उगाचच मला चांगली बोलते?
छान होती.
अच्छा, तर असा होता आजचा दिवस. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चला तर मग भेटूया. हा, चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
Bye, good night.